नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमोचा हप्ता पुन्हा थोडे दिवस लांबणार. नमो शेतकरी योजनाचा हप्त्याच्या तारखेत बदल करण्यात आला आहे. मग नेमकी तारीख कोणती, या योजनेच्या तारखेचं पैसे कधी मिळणार, पाहूया सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून. तर मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते PM किसान योजनेचा 20वा हप्त्याचे वितरण हे 2 ऑगस्ट रोजी करण्यात आले होते. तेव्हापासून राज्याच्या शेतकऱ्यांना नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचे पैसे कधी येणार याची शेतकरी आतुरतेने वाट पाहत आहेत. नमो सन्मान निधी योजनेचे आतापर्यंत 6 हप्ते हे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. आता पण 7व्या हप्त्याची प्रतीक्षा लागली आहे की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 7वा हप्ता आता सध्या शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यापूर्वी रक्कम जी लागणार आहे त्याबद्दल सरकारकडून आता मान्यताही देण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांना PM किसान योजनेचा हप्ता हा जमा झाला आहे, पण आता नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा हप्ता कधी मिळणार हा प्रश्न कायम आहे. की नमो शेतकरी योजनेचा हप्ता हा कधी मिळणार असा प्रश्न शेतकऱ्यांनी कृषी विभागाच्या अधिकाऱ्यास विचारला असता कृषी विभागातील अधिकाऱ्याने सांगितले की शेतकऱ्यांना बैल पोळ्याच्या मुहूर्तावर हा हप्ता त्यांच्या खात्यात जमा होणार होता, पण काही कारणास्तव तो आता बदल करून आणण्यात आला असून तो आता येत्या 27 तारखेला गणेश चतुर्थीच्या मुहूर्तावर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित करण्यात येणार आहे, अशी माहिती कृषी विभागाच्या अधिकाऱ्याने स्वतः दिली आहे की 27 तारखेला गणेश चतुर्थीच्या मुहूर्तावर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो सन्मान निधीचा 7वा हप्ता हा वितरित करण्यात येणार आहे. तर ही मित्रांनो, अशी ही महत्त्वपूर्ण माहिती होती. ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून शेतकऱ्यांना नमो सन्मान निधी योजनेच्या हप्त्याबद्दल माहिती कळेल. व तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आले असाल, चॅनलला अजूनपर्यंत तुम्ही सबस्क्राईब केलेले जर नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो. आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.